उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंनी अनेक वर्षांनी matoshree गाठला. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आणि उद्धव ठाकरेंनी आनंद व्यक्त केला. पण एकीकडे हा आनंद सोहळा सुरू असताना महायुतीच्या गोटात मात्र खळबळ उडाली आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या शक्यतेनं महायुतीनं काउंटर प्लॅन तयार केलाय. पाहूया महायुतीच्या रणनीतीचा हा स्पेशल रिपोर्ट.
वरळीतल्या विजयी मेळाव्यानंतर अवघ्या 20 ते 25 दिवसातच ठाकरे बंधूंची पुन्हा भेट झाली. मोठ्या भावाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरेंनी थेट matoshree गाठलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकमेकांना मिठी मारली, पण धडधड वाढली ती मात्र महायुतीची. उद्धव ठाकरेंसोबत युती होणार की नाही याबाबत राज ठाकरेंनी अजून पत्ते खुले केले नाहीत, पण त्यांच्या matoshree भेटीनं मात्र युती होण्याचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा सुरू झाली. आणि तसं झालं तर विधानसभेत घवघवीत यश मिळवणाऱ्या महायुतीचा महापालिका निवडणुकीतला मार्ग खडतर होणार आहे. त्यामुळे मतांचं विभाजन टाळण्यासाठी प्रमुख महापालिकांमध्ये एकत्रित लढण्याचा निर्णय महायुतीनं घेतलाय. शिवाय जिथं युती होणं शक्य नाही तिथं मित्रपक्षांवर टीका करायची नाही असं वर्ध्यात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भाजपच्या नेत्यांना बजावलंय.
आपण ही निवडणूक महायुतीमध्ये लढतो आहोत, पण अर्थातच स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. ज्या ठिकाणी काही अडचणी आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा करायची आहे आणि निर्णय घ्यायचे आहेत. शक्यतोवर निवडणुका महायुतीत करायच्या आणि ज्या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक काही कारणाने होणार नाही त्या ठिकाणी आपल्या मित्रपक्षावर कुठली टीका करायची नाही.
भाजपला यावेळी काहीही करून मुंबई महापालिकेवर झेंडा फडकवायचाच आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तरी हे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी रणनीती आखण्यात येते.
मी तुम्हाला सांगतो, कोण कोणासोबत युती करताय हे गौण आहे. मुंबईच्या जनतेने महायुतीचा महापौर करायचा हे मनात ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणासोबत लढायचं हे आता पुढच्या काळात स्पष्ट होईल. ते एकत्रित आले, ते वेगळे लढले, कसंही झालं तरी देखील महापौर हा महायुतीचाच होतो.
महायुतीनं plan b तयार केलाय. ठाकरे बंधू एकत्र आल्यास होणाऱ्या संभाव्य धोका टाळण्यासाठी महायुतीनं नो रिस्क धोरण तयार केल्याचं समजतंय आणि त्यानुसार मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे निवडणुकीची जबाबदारी देण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी वाद असतील ते वाद येत्या महिनाभरात मिटवले जाणार आहेत. गेल्या अनेक वर्षांच्या मुंबई महापालिकेतल्या ठाकरेंच्या कारभाराची पोलखोल केली जाणार आहे. मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डाची जबाबदारी महायुतीतल्या आमदारांकडे देण्यात येणार आहे. याशिवाय सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील करण्यात येणार आहे. यासाठी गोविंदा पथक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनाही महायुतीशी जोडण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
तो आमची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे की आम्ही महायुतीनं निवडणुका लढणार आहोत आणि महायुतीचा भगवा हा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकवणार आहोत, हे पहिल्यापासून आम्ही सांगतोय.
ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेनं ठाकरेंच्या शिवसेनेत मात्र दांडगा उत्साह आहे. त्यामुळे महायुतीच्या प्लॅनला महत्त्व देण्याची गरज त्यांना वाटत नाही.
आम्ही या सगळ्या प्लान बिन या भानगडीत पडत नाही. जे काही जनता ठरवत असते, जनतेच्या दरबारात जायचं, जनतेच्या कोर्टात जायचं आणि लढायचं, ही आमची भूमिका आहे. बाकी plan A, plan B, plan C, plan D या भानगडीत नाही. कोणाला
mahayuti एकत्र लढली किंवा तुम्हाला फायदा होईल जर दोन भाऊ एकत्र आले?
एक आणि एक केल्यावर दोन नाही तीन होत असतं, चार होत असतं, त्यामुळे आले तर फायदा होईलच ना, नाही काय होणार.
भाजपच्या या प्लॅनवर मनसेला नेमकं काय वाटतंय तेही पाहूया.
मी तुम्हाला सांगितलं की आमची जी तयारी आहे ती आमची चालू आहे. आमच्या ठिकठिकाणी बैठका चालू आहेत, यादी भागावर काम करणं चालू आहे, आमचे गटाध्यक्ष नेमणं चालू आहे, संघटनेत फेरबदल होत आहेत. आमच्या पद्धतीने आम्ही महानगरपालिकेची संपूर्ण तयारी करतोय. बाकी युती आघाडी या संदर्भात मी बोलण्यास सक्षम नाही, या संदर्भात सन्माननीय राजसाहेब बोलतील.
ठाकरेंची shiv sena आणि मनसे यांची ताकद ही खास करून मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नाशिक आणि पुणे या महापालिकांमध्ये जास्त आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं इथलं समीकरण कितपत आणि कसं बदलेल हाही खरा प्रश्न आहे.
मुळामध्ये दोन्ही ठाकरे बंधू अजून एकत्र आलेले नाही आहेत. त्यांच्या गाठीभेटी होत आहेत, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत, उद्धव ठाकरेंकडनं सकारात्मक भूमिका दाखवली जाते, परंतु महायुतीवरती खास करून भाजपावरती maharashtra मध्ये त्याचा फारसा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. व्यक्तीच्या भाजपने आपली एक तयारी जोरात सुरू केलेली आहे. भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे घटक पक्ष हे पहिल्यापासून अत्यंत पद्धतशीरपणे काम करत आहेत, त्यामुळे दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने त्यांना चिंता करावी असं काही चित्र नाही आहे.
महायुतीने बहुधा असं ठरवलंच असणार की ठाकरे बंधू जर एकत्र आले तर ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे मराठी मतदारांचं ध्रुवीकरण होतं. तर मराठी मतदार जर एकत्र आला तर किती मतदारसंघामध्ये म्हणजे प्रभागामध्ये फरक पडू शकतो. तर इथं त्यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही महायुतीला. आणि mahayuti एकत्र येण्यामुळे काय होईल की ठाकरे बंधूंना लढत देण्याविषयी त्यांच्यामध्ये एक वाक्यता राहील. तर त्याचा अभ्यास आता सुरू असणार. प्रभाग रचना कधी होते आणि कशी होते याच्यावर बरंच काही अवलंबून आहे, कारण मला वाटतं प्रभागांची तोडफोड होईल मागच्या वेळेसपेक्षा.
आगामी महापालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंची जर युती झालीच तर त्यांचं विशेष लक्ष असणार आहे ते मराठी मतदारांवर. मराठी मतं आपल्या पारड्यात पाडण्याचा पूर्णपणे ठाकरेंची shiv sena आणि मनसे प्रयत्न करेल आणि त्यामुळे त्याचा फटका हा महायुतीला बसू नये आणि मतांचं विभाजन होऊ नये यासाठीच महायुतीने plan b आखल्याचं बोललं जात आहे. यामध्ये नो रिस्क धोरण, ज्यामध्ये मुंबईमध्ये विशेष करून कुठल्याही प्रकारची रिस्क mahayuti घेणार नाहीये, त्यामुळे जिथे ठाकरेंची ताकद तिथे mahayuti एकत्र अशा प्रकारचा विचार महायुतीतील नेत्यांनी केल्याचं कळतंय. आणि त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये जर ठाकरे बंधूंची युती झाली तर अनेक ठिकाणी आपल्याला ठाकरे बंधू विरुद्ध mahayuti असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. कॅमेरामॅन अनिल संगरे, समी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.